जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, SSC GDचा 25 ऑगस्टचा जो आहे ते ग्राउंड कसा झाला काय नाही, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स मी सांगणार आहे. त्या ठिकाणी बघा, मी स्वतः त्या ठिकाणी ग्राउंड दिलेलो आहे. Physical कसा झाला, नेमकं ग्राउंड कसं आहे काय नाही आहे, स्टाफ कसा आहे काय नाही आहे, काय चुका ते करू नये ज्याच्यामुळे तुमचं Physical जो आहे तो डिस्क्वालिफाय होईल. ठीक आहे, जे चुका जास्त मुलं करत आहेत ते चुका मी तुम्हाला 100% सांगणार आहे, जेणेकरून आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला तुमचा जेव्हा बी Physical असेल तेव्हा बघा भावांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर माझा व्हिडिओचे पूर्ण का पूर्ण तुम्हाला ॲक्युरेट तुम्हाला एक एक शब्द आठवतील भावांनो. ठीक आहे, की मी हा हा पॉईंट तुम्हाला सांगितला होता पळताना म्हणा तर ग्राउंडविषयी माहिती तुम्हाला आठवेल. आणि त्या ठिकाणी जागेवरती तुम्ही कुठं बसला असाल, उठला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक एक गोष्ट माझी त्या ठिकाणी तुम्हाला आठवणार आहे. मी एक एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे बघा भावांनो. आणि ग्राउंडचं जे आहे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ग्राउंड 100% निघतंय जर तुम्ही प्रॅक्टिस चांगली केली असतील. कमीत कमी बघा, मी तर सांगेन एक 20+ दिवस तर डेली तुम्ही 5 किलोमीटर पळालेला असाल तर तुमचा जो या ठिकाणी 100% जो आहे Physical निघून जातो. ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नका, Physical निघून जाईल. राहण्याची वगैरे सोय मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजिंक्यतारा हॉटेल बेस्ट आहे, पण सकाळच्या 12 वाजेच्या आत आत त्या ठिकाणी जावा, तुम्हाला जागा भरपूर भेटेल. ठीक आहे, आणि पुन्हा बी गेला तर जागा भेटेल, असं नाही की जागा नाही भेटणार, पण थोडं तुम्हाला ॲडजस्ट करून त्या ठिकाणी राहावं लागेल. ठीक आहे, आणि मग भावांनो चला मग व्हिडिओच्या सुरुवात करूया आपल्या. ठीक आहे, 25 तारखेला बघा भावांनो, 25 तारखेला आम्ही जे बरोबर 3:30 वाजता या ठिकाणी उठलेलो होतो सेंटरला जाण्यासाठी. 3:30 वाजता उठून भावांनो फ्रेश ब्रेश होऊन त्या ठिकाणी आम्ही 4ला अजिंक्यतारा हॉटेलहून सगळं बॅग बिग सगळं सामान घेऊन निघालो. त्या ठिकाणी आम्ही पोचलो बघा बरोबर 4:30 वाजता त्या ठिकाणी पोचलो आम्ही. अर्धा तास या ठिकाणी गेलं आमचं वेळ. मग त्या ठिकाणी पोचल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला 5:17ला बरोबर आतमध्ये नेलं, 5:17ला. ठीक आहे, 5:17ला नेल्यानंतर त्या ठिकाणी बघा भावांनो, 8 टोटल जे आहेत ते 8 सेक्टर आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, 8 ते सेक्टर केलेले आहेत. त्या सेक्टरप्रमाणे आपला नंबर येईल. तुम्ही त्या सेक्टरला ग्रुप समजू नका. ठीक आहे, त्या सेक्टरला ग्रुप समजू नका. बघा माझा जो सेक्टर आला होता तो चौथा सेक्टर आला होता, पर मी सेकंड ग्रुपमध्ये पळालेला आहे. टोटल 5 ग्रुप झाले, ते 8 सेक्टर आहेत. तर मग जे समोरचे 3-4 3-4 आहेत त्यांना एक ग्रुप, पुन्हा 2-3 ग्रुप असं त्या ठिकाणी करत आहे मुलं. आणि प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करू शकता बसून, 8,000 ते 9,000 मुलं आहेत. पण ते ठिकाणी ते कसा जंपल आहे ते मला बी कळालं नाही. ठीक आहे, पण तुम्ही बघू शकता प्रत्येक सेक्टर जो आहे ग्रुप वेगळा आहे, त्या ठिकाणी बॅच वेगळी आहे, पण सेक्टर काय आहे ते कळालं नाही. बायचान्स काय, पण त्यांचं काहीतरी असू शकतं ते कळालं नाही. ठीक आहे, तर त्या ठिकाणी सेक्टरप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी ते तुमचं फॉर्म वगैरे सगळं देतील. ते काय तुम्ही फक्त लिहायचं आहे त्या ठिकाणी लिहून करून मग त्या ठिकाणून तुम्हाला बस येते, तिथून तुम्ही बसने पुढं त्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जातात. त्या ठिकाणी मग गेल्यानंतर तुम्हाला मग असं बॅरिकेड वगैरे त्यांनी लावलेले आहेत पद्धतशीर. आणि लावल्याच्यानंतर भावांनो बघा की त्यामध्ये तुम्ही जेव्हा बसाल त्या ठिकाणी माझं एक असं म्हणणं आहे बघा भावांनो की तुम्ही गावाकडनं जर घेऊन जात असताना एकतर बूट न्या, बूट नेलं तर बघा बुटाला प्लस चप्पल न्या त्या ठिकाणी, ठीक आहे. कारण मग आपल्याला कसे असते तर दिवसभर बूट घालून हिंडण्याची सवय नसते कुठं त्या ठिकाणी आपण व्यायाम करतो. जर आपली सवय अशी असेल की दिवसभर बूट नेसू शकतो मी आणि पुन्हा सकाळी पळू बी शकतो त्याच बुटानं, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, ठीक आहे. जर दिवसभर बूट नेसून काय होतं की तुमचं पूर्ण पाय ते दिवसभर त्या बुटाचंच वजन सहन सहन करून जे आहे ते पायाला लोड आलेलं असतं आणि पुन्हा सकाळी पळायचं असतं त्या टायमाला पायामध्ये पेन करत असतो त्या ठीक ठीक ठिकाणी, ठीक आहे. तरी चप्पल न्यासोबत जाताना त्या ठिकाणी चप्पल यूज करा. पुन्हा जेव्हा ग्राउंडमध्ये जेव्हा तुम्ही सकाळी जाचाल तेव्हा तुम्ही जे आहे बूट नेसून जावा. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला बॅरिकेडमध्ये बसू दिली तिकडून काय वरगळला बॅरिकेड लावलेलं आहे, वरगळ आहे आणि त्या रोडवरती आहे, रोडच्या खालून ते पाणी आलेलं असतं आहे. पाणी आल्यामुळं काय होतं भावांनो, त्या ठिकाणी तुम्हाला खाली बसा जेव्हा म्हणसाल तर तुम्ही काय करतो, खाली एकदम पाणी असल्यामुळं काय करतो माणूस बसत नाही, कच्चा असतं आहे. कच्चंमध्ये बसत नसल्यावर मग काय त्या ठिकाणी अशी बॅरिकेड आहे बघा, असं तुम्हाला इथे इथं असं सर्व मुलं बसवलेले असतात. इथं लाईन आहे, इथे इथे बसवलेले, इथं लाईन अशी तीन ही केले आहे, इथं सर्व मुलं असं बसलेले असतात. म्हणजे इथून खालून असं वरगळ आहे, इथं पाणी आलेलं असतं, कच्चं असतं आहे. मग तुम्ही बुटावर बसाल तर अजून तुमचं म्हणजे पाय म्हणजे दुखत वगैरे असतील तर तुम्ही काय ग्राउंडला जाण्याच्या आधी स्प्रे मिळत असेल, ठीक आहे, तुम्हाला माहीत असेल ना सर, दुकानात मेडिकलमध्ये वगैरे भेटेल की झंडूबाम वगैरे सारखा स्प्रे असतो, तो स्प्रे मारल्यानंतर जे पाय कमी होतात, स्प्रे जे आहे तो घेऊन जावा सर्वजण, ठीक आहे. ते मारल्यानंतर जे आपलं पाय एकदम मोकळं होईल, ठीक आहे, ते घेऊनच जावा भावांनो, ठीक आहे, प्रत्येकजण घेऊन जावा मी म्हणतो आहे. आणि काय तुम्हाला एनर्जी ड्रिंक वगैरे काय घ्यायचं असेल, इलेक्ट्रॉन वगैरे, ते तसले पुड्या तुम्ही घेऊ शकता. बाजूलाच मेडिकल जो आहे अजिंक्यतारा हॉटेलपेक्षा जवळच आहे, ठीक आहे, जवळच आहे, लांब नाही आहे, जवळच आहे, तुम्ही घेऊ शकता पूर्ण पद्धतीने. मग इथं बसवल्यानंतर तुम्हाला मग त्याकडे चेस्ट नंबर चिप देतात, दोन्ही पायाला दोन चिप असतात, चिप लावायचे, छातीला चेस्ट नंबर लावायचे, जेणेकरून ॲक्युरेट दिसायला पाहिजे समोर. मग त्या ठिकाणी बघा तुम्ही ग्रुप तोडून जर समोरचं पहिल्या ग्रुपमध्ये तुम्हाला जायचं आहे तेव्हा तुम्ही त्या लाईन तोडून जाऊ पण शकता, पळू पण शकता, तुमचं काही टेन्शन नाही, पळू शकता, तुमच्या मनावर आहे. तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये पळणार आहात तर पळू शकता किंवा तिथं पुढे जाऊन बी पळू शकता, फक्त कोण बघायला नाही पाहिजे. आणि आतमध्ये जायचं, बायोमॅट्रिक वगैरे होतं आहे आपलं, झाल्यानंतर आपला जो चेस्ट नंबर असतो तो लिंक होतो आपल्या म्हणजे चिप नंबर वगैरे सगळा, त्या ठिकाणी तुम्हाला पळायला नेतात. ग्राउंड जो आहे 100% भावांनो, ग्राउंडबद्दल मी सांगेन, जो मी या डी आकार बनवला आहे, डी प्रमाणे ग्राउंड आहे, ठीक आहे.
डी प्रमाणे बघा, हा असा हा ग्राउंड आहे. 100% जो भाऊ दिले ना तो 100% माझा व्हिडिओ जर बघत असेल तर त्याला 100% त्यानं जी जी काही क्रिया केली त्याला 100% आठवेल. ठीक आहे, असा ग्राउंड आहे. मग तुम्हाला या ठिकाणी सपोज म्हणा असं बॅरिकेट आहे, म्हणजे इकडून तुम्हाला असं या ठिकाणी तुम्हाला असं आत घेईल. ठीक आहे, ते बसवलेले वगैरे असं म्हणजे ही जे आहे ते काय म्हणतात फिंगरप्रिंट आपला मॅच करायचा आहे. हा बायोमॅट्रिकचा मी सांगतो ह्या. मग इथून तुम्हाला असं आत घेईल. आत घेतल्यानंतर इथं असं टेबलं लावलेले आहेत बघा, काही बाहेरची मुली वगैरे त्या ठिकाणी आहेत, त्यांनी बायोमॅट्रिक घेतात आपलं. इथं मुलांना बसायला बघायला केलं. इथून तुमचं सर्व होईल, व्हेरिफिकेशन होईल, बायोमॅट्रिक वगैरे होईल, तेव्हा इथून तुम्ही बाहेर करू शकता. आणि कुणाला जर म्हणजे असलं वेगवेगळं जायचं असेल तर इकडे बाहेर त्यांनी केलेलं आहे मैदान. आणि मग इथून जे आहे तुम्हाला थोडंसं चिखल आहे, थोडं जाताना इथून जेव्हा बाहेर पडचाल थोडं आरामात त्या ठिकाणी पाय द्या. पोरं काय करतात की उड्या मारून चालले आहेत आणि बूट असते पायात चिखला आणि धाडमध्ये तिथंच फुट लावले. एनर्जी आपली वेस्ट घालू नका. ठीक आहे, निवांत जावा. 24 मिनिटामध्ये 5 किलोमीटर मारायचं आहे, लय त्या ठिकाणी हा हू करत जाऊ नका. ठीक आहे, निवांत जावा. मग इथं गेल्यानंतर तुम्हाला सगळी बॅच घेतं या ठिकाणी, या अशी या लाईनीत त्या ठिकाणी थांबू करतं आहे. या ठिकाणी लक्ष द्या भावांनो, या ठिकाणी बघा टोटल जे आहेत 1 2 3 लाईनी करतं आहे. जे सोडायचं आहे ते इथून सोडतं आहे, इथून आपलं स्कॅन होतं, 3 लाईन करतं आहे. ही जी आहे अलीकडची जी एकदम चिटकून जी लाईन असते त्या ठिकाणी जो मोजमाप मारलेला असतो, एक लाईन ही 2 नंबरची, 3 नंबर या ठिकाणची लाईन आधी सोडते एक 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 मुलगा. तुम्ही शक्यतो जे आहे या लाईनीत उभा राहायचा प्रयत्न करा. माझं एक सांगण्याचा उद्देश या लाईन, कारण तुम्ही लवकर जात चाल पुढं. मग ही लाईन एक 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 मुलगा सोडतोय असं इथून. मग 90 डिग्रीची 2 कोण आहेत बघा, या ठिकाणी कोण आहे आणि या ठिकाणी कोण आहे. आणि या ठिकाणी येऊन इथून आणि एवढं जे आहे भरपूर वारा लागतंय तुम्हाला. ठीक आहे, वारा लागतंय तुम्हाला भरपूर, म्हणजे इकडून असा वारा आहे, वारा लागणार थोडासा त्रास. मग इथून असे आहेत राऊंड मोजायला काय टेन्शन नाही, तुम्ही बिंदास राऊंड मोजू शकता, राऊंडसाठी काही घाबरू नका. ठीक आहे, अशी लाईन आहेत एक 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 मुलगा. जेव्हा ही तिसऱ्या लाईनचा मुलगा इकडून पहिल्या लाईनचा मुलगा इकडून एक चक्कर पूर्ण करतो तेव्हा तिसरा मुलगा पळायला असतो. 170ची बॅच करत आहेत. प्रत्येक बॅच ही योग्य पद्धतीने चालू आहे. कसलाही काही तुम्हाला त्या ठिकाणी आणि ग्राउंडवरती कसलाही काही तुम्ही त्या ठिकाणी कमी काढू शकत नाही की ग्राउंड चांगला नाही, असा आहे तसा आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला ग्राउंडबद्दल सांगेल. आता 25 तारीखची भावांनो पूर्ण अपडेट देतो आणि माझा एक्सपिरियन्स बी मी तुम्हाला शेअर करतो. बघा भावांनो, 25 तारखेला बघा टोटल जे प्रेझेंट होते ते कॅन्डिडेट जे होते आपले 850 मुलं त्या ठिकाणी प्रेझेंट होते, प्लस असतील पण सरासरी 850. मग त्या ठिकाणी 5 ग्रुप केले होते, टोटल 5 ग्रुप झालेले आहेत बघा. आणि 170चा जो आहे पहिला ग्रुप त्या ठिकाणी पळविला होता, जो जवळपास 8 वाजता पळाले. ठीक आहे, एक्झॅक्ट टाईम माहीत नाही पण 8 वाजता पळाला असेल. त्यामध्ये बघा भावांनो 63 मुलं जे आहेत ते फेल झालेले आहेत. 63 मुलं जे रनिंग फेल झाले होते. बाकीचे या 63मधनं मग त्यांना लगेच का लगेच घरी पाठवत आहेत. 63 मुलं जर समजा यांची 8 वाजता रनिंग, 8:30ला रनिंग संपली समजा, म्हणजे 8:24ला 8:25ला रनिंग संपली, 8:30 धरा तुम्ही, 8:30ला रनिंग संपल्यानंतर यांना त्या ठिकाणी नेऊन बसवत आहे अर्धा तास. पुन्हा यांना 9ला आणतं आहे कुठं, पुन्हा ज्या ठिकाणी यांचं चेस्ट नंबर वगैरे दिलं तर त्या ठिकाणी आणून त्यांना स्लिप वगैरे ग्राउंडलाच देतं आहे स्लिप वगैरे आधीच. मग लगेच कपडे नेसून करून डिस्क्वालिफाय फोटो काढून होईल लगेच घरी पाठवत आहे. म्हणजे जी पहिली बॅच आहे ते 10-11ला तर बाहेर जात आहे. प्रत्येक तास दीड तासात तुम्हाला गेटवरती एक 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 बॅच येत असलेली दिसणार डिस्क्वालिफायची. ठीक आहे. जर कोण जर मुलाला म्हणजे असं बघायचं आहे की बॅच कसं पळवत आहेत का नाही, जे डिस्क्वालिफाय मुलं आहेत, तुम्ही 11-12 वाजता त्या ठिकाणी गेट नंबर 1 CRPF camp Pune त्या ठिकाणी तुम्ही जाऊन उभारू शकता. तुम्हाला मुलं येताना पहिली बॅचची मुलं येताना दिसतील. ठीक आहे. आणि ह्या 63 फेल झाले. मग बघा भावांनो, 63 जर फेल झालेले आहेत तर मग 107 जे मुलं जे पास झालेले आहेत त्यामधले देखील 5 जे आहे या ग्रुपमधले 5 मुलं हाईटला बाहेर काढले, छातीत एक बी मुलगा बाहेर नाही, हाईटला बाहेर काढले, म्हणजे 102 मुलं यातून फिट झालेले आहेत, फक्त 102 पहिल्या बॅचचे. आणि मग सेकंड बॅचचे बघा भावांनो, ज्यामध्ये मी सुद्धा पळालो आहे, त्यामध्ये 170 मुलं होते. 170मधनं 59 म्हणजे 59 मुलं जे डिस्क्वालिफाय झाले आहे. आणि त्या 59पैकी भावांनो 2 मुलं जे आहेत त्या हाईट चेस्टला ते कशात उडाले ते मला माहीत नाही भावांनो, पण 2 मुलं या ठिकाणी डिस्क्वालिफाय आहेत, म्हणजे टोटल 57 मुलं हे पुढे गेलेले आहेत. आणि तिसरी जी बॅच होती 170ची, त्याच्यामधले बघा भावांनो जे मुलं आहेत ते तिसरी बॅचमधनं जवळपास 60 ते 64च्या दरम्यान आकडा आहे बहुतेक. ॲक्युरेट मला माहीत होतं पर मला आठवणी नाही, 60 ते 64 या रेंजमध्येच होते ते डिस्क्वालिफाय झालेत. आणि चौथा जर ग्रुप बघायला गेलं तर हा सर्वात म्हणजे या ठिकाणी बघा 74 मुलं जे आहेत ते डिस्क्वालिफाय झालेत 170पैकी. ठीक आहे, 74 मुलं का झाले तर भाऊ चौथ्या राऊंडला जसा स्टार्ट झाला होता तसा भरपूर पाऊस होता, म्हणजे जसं त्यांनी रनिंग चालू केली तसं पाऊस चालूच झाला होता. ठीक आहे. आणि पाचव्या बी बॅचचे जे आहे, कारण आमचा दुसरा होता, चौथ्याला मी भावानं गेलतो, तर मग पाचव्या बॅच 170चा होता, पर यामध्ये जे आहे ते किती पास झाले ते आपल्याला माहीत नाही चौथ्या बॅचचे, पण टोटल जे आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन की टोटल जी 850मधून 332 मुलं जी आहेत ते भावांनो या ठिकाणी डिस्क्वालिफाय झालेले आहेत. रनिंग आली यामध्ये, चेस्ट हाईट सगळं आलं, आणि जे उरलेले आहेत ते 518 मुलं या ठिकाणी मेडिकलला ओके झालेले आहेत. ठीक आहे, 850मधनं 518 मुलं या ठिकाणी मेडिकलला उरलेले आहेत, म्हणजे जवळपास 325 प्लस मुलं या ठिकाणी, म्हणजे 300 325 मुलं जवळपास या ठिकाणी बाहेर निघत आहेत. सरासरी जर झालं तर रोजचे 300 मुलं जी आहेत डिस्क्वालिफाय होत आहेत. तुम्ही त्यावरूनच तुम्ही ओळखू शकता. आणि बघा भावांनो, माझी जी रनिंग होती भावांनो ते होती, माझी जी रनिंग आहे त्या ठिकाणी 24 मिनिट 7 सेकंद असा टायमिंग आला आहे भावांनो. ठीक आहे, सॉरी, पण काय करू शकता, त्या ठिकाणी मला टाईमच कळाला नाही. ठीक आहे, आणि कसा बी मॅनेज झाला, पण 14 राऊंड इमानदारीनं 14 राऊंड मी पूर्ण पद्धतीने मारलं आहे, पण माझा जे आहे 7 सेकंद टाईम जास्त झाला, त्यामुळे डिस्क्वालिफाय करण्यात आलं आहे. अजून लास्टच भरती होती माझी, पण तुम्ही समजू शकता त्या ठिकाणी. आणि मी बघा तेवढं फेल होऊन पण फेलवाल्या मुलांकडे तुमच्यासाठी मी जात होतो की म्हणजे फेल आहेत तरी कसे मार्क आहेत मुलांना काय नाही, ठीक आहे, ते सर्व बघण्यासाठी. 24 मिनिट फक्त 7 सेकंदचा आहे. असं नाही की 7 सेकंद म्हणजे पहिल्यांदा मी जो ऐकलं मी सही करताना 7 सेकंद, बापरे फक्त 7 सेकंद असं वाटलं. पण जेव्हा बाकीच्या मुलांचे नाव ऐकलं, कोण 1 सेकंद कोण 2 सेकंदानं असं पण आउट झालेले आहेत. ठीक आहे मुलं. तर मग जे आहेत ते बघा भावांनो, मनामध्ये फक्त भीती ठेवू नका. माझं डिस्क्वालिफाय होण्याचं फक्त मी तुम्हाला कारण सांगेन, जी मी चूक केली छोट्या छोट्या. पहिलं कारण, मी सर्वात मोठा कारण म्हणजे हेच सांगेन, माझी प्रॅक्टिस टोटल मी डे मोजले 13 दिवस झाले माझी. तुम्ही माना न माना ठीक आहे, पर ज्यानं माझं मानतं आहे ना त्याने मात्र माझं जी चुका मी केलं आहे ते 100% करू नका. तुम्ही रिझल्ट बघा भावांनो, मग ठीक आहे, तुमचा रिझल्ट कसा येईल चांगला. जर तुम्ही माझा ऐकला ना तर 100% तुमचा रिझल्ट चांगला येईल. 13 दिवस माझी प्रॅक्टिस आहे, टोटल मोजलं आहे मी. 13 दिवसामध्ये मी इतका टाईम आणला आहे 24/7, आणि माझा इथं 25-26 टाईम आलेला आहे 27पर्यंत. 27 मिनिट 23 सेकंद वाटते मला माझा गावी टाईम आलेला आहे. आणि गावी कसं आहे, पोरं असल्यामुळं आम्ही सावकाश पळालो आहे, तर तेवढा आला असेल, पर तेवढा टायमिंग आला आहे. मी इथे उडत म्हणजे 3-3 मिनिट मी तिकडं कवर केलं आहे. 13-14 दिवसामध्ये इतका टाईम आणला आहे मी. आणि प्लस मी इलेक्ट्रॉन तर घेतला होता, फक्त माझी जी काय झालं, मी बूट कायमचं कधीपासनं बूट नेसलो, मी शनिवारी संध्याकाळी जी बूट नेसलो आहे, रविवारी बी बुटावरच हिंडलो केलो, आणि मग सोमवारी बी बूटच घालून, म्हणजे बूटची सवय दिवसभर मी कधीच घालत नाही, परत त्या ठिकाणी 2-2 दिवस बूट घातली, त्याच्यामुळं माझे पाय एकदम भरले होते, त्यामुळं पळणं व्हायला नाही. ठीक आहे, तुम्ही तसं करू नका. त्यामुळं म्हणतो मी चप्पल घ्या आणि पायाला वगैरे स्प्रे वगैरे मारायचं घ्या चांगलं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी जातापासूनच इतकं घाबरलो होतो, काय सांगायचं नाही की रनिंग निघेल न निघेल, आपलं काय होईल राव, आपण प्रॅक्टिस कशामुळे नाही केली काय नाही. पाऊस होता आमच्याकडं पट्ट धरूनच 15 ऑगस्टपासून खूप पाऊस पडला, नुसतं पट्टच पडायचं. रात्री नाही, रात्री एकदा चालू केलं झपकडा, पट्टच्याला बंद व्हायचं, उठायचं, आला पाऊस पडतं, हे अलाराम बंद केलं आणि झोपलं पुन्हा. मी माझी खरी जी आहे ते मी स्थिती सांगू लागलो तुम्हाला. ठीक आहे, मी असं पण म्हणू शकतो की राव लय मेहनत केली ती, थोड्यातून राहिलो, पण नाही राव, खरं जे आहे मी ते खरं बोलत आहे तुम्हाला. तुम्हाला कसं का माझ्याबद्दल काय वाटायचं वाटू द्या, पण मी जे रियालिटी आहे ती रियालिटी सांगतोय तुम्हाला की मी जे चुका केले तसं तुम्ही करू नका. ठीक आहे, आणि ग्राउंडला जाता वेळेस तुम्हाला तरी पण मनामध्ये लई भीती असेल तर प्लीज एकदा 14 राऊंडचा ट्रॅक करून घ्या. रोडवर तुम्ही पडत असाल, तुमच्या गावावर वगैरे ट्रॅक नसेल तर रोडवरती 400 मीटरचा म्हणजे 200 मीटरचा असं ही बनवा लांब, 200 मीटर जाणे आणि 200 मीटर येणे असं गोल, तिथूनच असं रोडला फिरायचं. त्याच्यात तुम्ही टायमिंग काढा. त्याच्यात तुम्हाला जर 25 बी आला रोडवरती म्हणतोय 200चा रोड, म्हणजे आता गावाकडची रोड कशी असते, सिंगल असते, असं त्याच जागी फिरायचं आहे, ते तर 90 डिग्रीपेक्षा डेंजर कोण होतो फिरणे घर घर. त्यामुळे 25 वर त्यामध्ये आला 100% पास होत चाल. आणि कुणाला काही असं एकदम, आणि मी लय घाबरलो होतो लागानो जाता वेळेस माझं, मी जेव्हा फिजिकलला मला गो म्हणला तेव्हासुद्धा मी एकदम घाबरलो होतो. मी मनातून एकदम तुटलो होतो, एकदम लय तुटलो, म्हणजे लय बेकार हाल झाली ती. जेव्हा रनिंग डिस्क्वालिफाय जेव्हा झालो तेव्हा बी तुटलो. पण मी माझ्या मनात एकदम लय घाबरावट होती. मी प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी असंच विचारायचं की भाऊ तुझा टायमिंग कसा आहे काय नाही, म्हणजे असं वेगळंच नजरेनं विचारायचं की एकदम घाबरल्यावानी. अशी बी मुलं काही भेटले की घाबरू नको म्हणणारे, पण असे बी मुलं भेटले प्रॅक्टिस नाही केल्या काही. आणि असे बी मुलं भेटले 19 मिनटात मारीन आणि 18 मिनटात मारीन, आणि माझ्याबरोबर जे आहे डिस्क्वालिफाय ट्रेननं आलं एक जण तर. तर काय नाही भावांनो, असे बी भेटतेत करतेत. पर एकच आहे, तिचा स्टाफ चांगला आहे. मी तुमच्यासाठी आता एक गोष्ट सांगेन की स्टाफ सगळा चांगला आहे, ग्राउंड ओके आहे, बाकी काही नाही. फक्त जी आपली तयारी चांगली आहे तुमची तयारी मला माहीत आहे. फक्त तिथे जरा गडबड करू नका. त्या ठिकाणी जे 2 कोन आहेत, D1 round आहे, प्रॅक्टिस डीप्रमाणे या पण गावात जस ट्रॅकवरती करून जावा. आणि भावांनो तुम्हाला जर माझ्यावर जर असं <laughs> एकदम घबराटसे असं होत असेल कसं पण मला कधी पण जे आहे कॉल करा, माझ्याशी बोला भावांनो, ठीक आहे. तुमचं मन मी हलकं करीन 100%. तुम्ही Physical चांगलं द्या, सर्वजण Physical qualify व्हा, डिस्क्वालिफाय होऊ नका, ठीक आहे. माहीत आहे सर्वजण नाही होणार, पण प्रयत्न तर करा की 14 राऊंड मारायचे मला, ठीक आहे. असं होऊ नका की 13मध्येच आऊट, 12मध्येच. एक मुलगा 19 मिनटात 12 राऊंड मारला आहे, सॉरी 13 राऊंड मारलं होतं 19 मिनटात, त्याला वाटले 14 झाले, गेला तो. तसं तुम्ही करूच नका. टायमिंग तुमचा जर एक नंबर येत असेल ना, म्हणजे गावाकडं 18 19 20 22 टायमिंग आले ना, 24 मिनिट तोपर्यंत त्यांना थांबत नाही तोपर्यंत पळत राहा. जर विसरलं तर तुम्ही राऊंड, तसं तर तुम्ही विसरत नाही, मला माहीत आहे त्या ठिकाणी सिच्युएशन तुमच्या मनात कसं पैदा होती. इथं विसर चाल लगा, तिथं विसर म्हणलं तर विसरत नाही 14 राऊंड. आणि पेन घेऊन जावा तुम्ही, घड्याळ घेऊन जावा, काही विषय नाही, सगळं चालू लागलं आहे, ठीक आहे. काही घड्याळ बिड्याळ मी बी सांगितलं घेऊन जाऊ नका म्हणून, चलू लागलो होते माझ्या टायमाला मी बघितलं आहे, घेऊन जावा, ठीक आहे. मी जसा सांगितलं आहे तसा तुम्ही माझा जर ग्राउंडच्या आधी हा व्हिडिओ बघत असाल भावांनो, तर तुम्हाला ग्राउंडवरती गेलेले माझा एक एक शब्द आठवेल.
100% सांगेन मी जे आहे हा व्हिडिओ इतका मोठा बनवतो त्याचं कारण तुम्ही बघा थोडंसं, ठीक आहे. तुम्ही या 20 मिनिट मला दिलं आहे ना, तुमचं त्या ठिकाणी एक एक तुम्हाला बोलल्याला मी शब्द त्या ठिकाणी तुम्हाला आठवणारच, 100% म्हणजे 100% आठवणार. मग भावांनो भेटू मग. जय हिंद, जय महाराष्ट्र.